उमेदवार कोण आहे पहिलं तर ते तुम्हाला माहिती असायला पाहिजे, म्हणून मी आज भेटीसाठी आलेली आहे. कारण प्रत्येक गावातनं फोन येतो की एकदा उमेदवाराला घेऊन या, एकदा उमेदवार. आम्ही मतदान तर त्यांनाच करणार आहेत, पण उमेदवार आम्हाला दिसू द्या असं तो. आणि त्यांना विनंती करतो की बाबा, तुम्ही ह्यावेळेस घराघरात जाऊन मशाल या चिन्हाचा प्रचार करा आणि मला आशा आहे की तुम्ही सगळेजण करालच.
तडीपार.
भाजप युती तडीपार. आदिवासींचा एकच निर्धार, आदिवासींचा एकच.
स्वतः उमेदवार या भागाच्या सर्व लोकांना भेटी देऊन विनंती करायला इथे आलेले आहेत. आपण सगळेजण इथं आहात, सगळ्यांचं मनापासून स्वागत. ही निवडणूक आपल्या सगळ्यांच्या अस्तित्वाची लढाई.
Bharati Kamadi मॅडम या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. त्यांचे सर्व महाविकास आघाडीच्या पदाधिकारी, ग्रामपंचायत अध्यक्ष, उपसरपंच आणि मतदार बंधू भगिनींनो, आपल्या भागामध्ये इलेक्शन येत, मला मतदारांना सांगायचं एवढंच आहे की आपल्यासमोर उमेदवार आहेत भारती मॅडम. आमच्या गावामध्ये मॅडम, तुम्हाला सांगतोय का या भागामध्ये मतदान असलं तर कधी पण असे काय एक नुसत्या प्रत्येक पाड्यावर आम्ही मिटिंग.